नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्ही एम शर्यत प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पुसेगाव मैदानातले काही टॉपचे फेरे सांगणार आहोत. आता पुसेगावचं मैदान सत्तावीस तारखेला आहे आणि आता ह्या वर्षीचं पुसेगावचं एक नंबरचा मानकरी कोण होणार आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. सर्वप्रथम आपण पाहणार आहे पाखऱ्या. पाखऱ्याचा फेरा हा रायफलसोबत असणार आहे, फिक्स आहे हा फेरा. आणि मथुर आणि कॉकटेल हा फेरा तर सगळ्यांनाच माहीत आहे, कारण की आत्ता मागे पण मथुर आणि कॉकटेल पळाले होते, त्यामुळं हा फेरा फिक्स आहे. आणि त्यानंतर शंभू आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा फेरा पण फिक्स आहे. त्यानंतर संभाजीनगरचा लखन आणि लखनसोबत पळताना दिसू शकन आपल्याला अर्जुन. आणि घरणिकेचा राजासोबत आपल्याला देवा संभाजीनगरचा देवाभाई पळताना दिसणार आहे किंवा हरण्या असू शकतो. आणि बकासूरचा फेरा हा तर सगळ्यालाच माहिती आहे, घोटचा सर्जा असं म्हणतायत, पण तो आणखीन काही फिक्स नाही आहे, कारण की गुपित ठेवण्यात आलेला आहे बकासूरचा फे फेरा हा. आणि बकासूरचा फेरा आता डायरेक्ट मैदानातच करणार आहे कोण आहे म्हणून ते, पण एवढं तर फिक्स आहे की बकासूरसोबत टॉपचा नंदी आहे. बघूया आता बकासूरसोबत कोण असणार आहे मैदानात. नक्की कमेंटमध्ये सांगा की पुसेगावचा एक नंबरचा ह्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी कोण होणार म्हणून. चला तर मित्रांनो, आपण भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.